नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील स्वर्गवासी काशीनाथ शेठ तरे युवा प्रतिष्ठानतर्फे गणेशवाडी परिसरातील असंख्य नागरिकांना दिवाळीची भेट म्हणून दिवाळी साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या आयोजनाखाली करण्यात आला. सदरील साहित्याचा लाभ हजारो महिलांनी घेतलाय. दिवाळी सण म्हटला म्हणजे गोडधोड बनविले जाते, परंतु सध्या महागाईने कळस गाठलाय, त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हैराण झालेले आहेत. माजी नगरसेवक संतोष तरे यांनी टिटवाळा परिसरातील काशीनाथ शेठ तरे नगर परिसरातील एक हजार नागरिकांना दिवाळी फराळ वाटप केलंय, तसेच दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उद्योगपती आनंद जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे उद्योग आघाडीचे कल्याण डोंबिवली जिल्हा अध्यक्ष स्वप्नील सूर्यवंशी, राकेश मगर, किशोर राठोड, कल्पेश राठोड यांच्यासह आदी उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Titwala.
सर्वप्रथम टिटवाळीत नागरिकांना सर्व दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखाची, समृद्धी, भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आम्ही आज थोडासा उकर उपक्रम हाती घेतलेला आहे. तळेनगरमधील रहिवाशांना दिवाळीचा फराळ वाटप हा केलेला आहे आमचं.
हा, नमस्कार पत्रकार बंधूंनो, आज अ, दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आपले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धडाडीचे कार्यसम्राट नगरसेवक माननीय संतोष अप्पा तरे यांच्या काशीनाथ तरे नगरमध्ये त्यांनी सर्व रहिवाशांसाठी कमीत कमी साधारणतः दोन एक हजार लोकांपर्यंत जशी आनंदाची शिधा होती तसा एक छोटासा प्रयत्न म्हणून त्यांनी या वर्षापासून सुरू केलेली आहे की जेणेकरून आपल्या रहिवाशांना काहीतरी थोडा हातभार लागावा या हिशोबाने त्यांचा हा उपक्रम आहे. आणि खरोखर त्यांचं काम इथे वाखाणण्याजोगं आहे. भविष्यामध्ये त्यांना नगरसेवक पदापासून कोणी दूर ठेवू शकणार नाही, कारण त्यांचं कामच एवढं भारी आहे की म्हणजे म्हणतात ना, आपला माणूस कामाचा माणूस, तशी त्यांचं एक ब्रीदवाक्य आहे. आणि आज त्यांनी केलेला हा प्रयत्न खरोखर छान आहे. आमच्याकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असंच पुढे कार्य त्यांचं चालू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी त्यांना आनंदाची, सुखाची, सौभाग्याची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.